नमस्कार सर.
हा नमस्कार, बोला.
तुमचा कार्यक्रम वगैरे युट्यूबवर बघतोय.
हा हा हा.
हां, तुम्ही छान काम करता सर, त्याच्याबद्दल आम्हाला एक माहिती पाहिजे होती.
बरं.
तर आम्हाला पण एक माणसानं फसवलंय सर.
बरं बरं.
मी ब्लॅ अंध आहे सर, मला फसवलंय त्याने.
हॅलो.
मी दोन्ही डोळ्यांना अंध आहे सर, ब्लाइंड आहे.
हा हा हा. हा हा.
तर त्यानं आमच्या का म्हणलं सर, त्यानं ब्लाइंडची एक संस्था आहे म्हणलं सर.
बरं. हा हा.
आवाज येतोय का सर?
हा, बोला ना.
तर संस्था आहे म्हणलं, मग असं तसं बोललं, आम्हाला माहिती सांगितलं. मग आमच्याकडनं तिघाकडनं तीस हजार रुपये घेतलं सर.
बरं.
तर आम्हाला एक कॉफी वगैरे पाठवले त्यांना, पण त्यांना फ्रॉड कॉपी पाठवले आणि त्याला म्हणलं सर आम्ही त्या ऑफिसचा नंबर वगैरे दे म्हणलं.
हम्म.
त्यांना म्हणलं ऑफलाईन असते, ऑफलाईन बी असलं तर नंबर कसं का राहणार आहे म्हणलो आम्ही.
हम्म हम्म हम्म.
तर नंबर राहीना, फोन नंबर वगैरे दे म्हणलं, तर त्यांना तेव्हापासून काल परवा दिवसापासून त्यांना फोनच उचलना गेले सर.
बरं बरं. कुठलं ते प्रॉपर?
त्याचं मी ला उदगीर तालुका सर, लातूर जिल्हा उदगीर तालुका.
उदगीर तालुका. आणि तो समोरचा?
हा, आणि ते गुजरातचं नाव सांगायला सर आम्हाला.
गुजरात का? आणि हा ॲड्रेस तुम्हाला कोणी दिलता?
हे तुमचा नाही ते ॲड्रेस का?
नाही नाही, ते ॲड्रेस
हां हां, ते एक एक मुकेश नावाचा मुलगा आहे, मुकेश कांबळे म्हणून एक मुलगा आहे सर.
कुठला आहे तो?
तो गुजरातला राहते, लातूरचं सांगते सर. आता त्यानं आम्हाला दोन तीन दिवसापासून म्हणते लातूरला आहे, लातूरला आहे. आम्हाला खोटं बोलते सर. त्यांना लातूरला आहे का कुठं आहे की व्हिडिओ कॉल करतो म्हणलं तर व्हिडिओ कॉल करू नका म्हणलाय त्यांना. ते त्यांना आणि त्याचा मेहुणा एक आहे सर, दोघं आहेत.
बरं बरं. ओळख कशी काय तुमची झाली?
ओळख आम्ही कशाला, आम्ही ट्रेनमध्ये आलो सर.
हां.
मग त्यानं माझा मोबाईल बघितलं, मग त्यानं बी थोडं असं, त्याला बी दिसत नाही थोडं, पण थोडं त्यांना चॅप्टर आहे आमच्यापेक्षा.
हां हां. हम्म.
मग आम्हाला बोललं तुझा मोबाईल बघू दे म्हणलं. मग माझा मोबाईल थोडं त्याला साधा आहे म्हणलं, त्यानं तुम्हाला चांगले मोबाईल मिळतात म्हणलं, तुम्ही सत्तावीसशे रुपये भरा म्हणलं मला.
बरं बरं. हे फ्रॉड असतात, तुम्हाला काहीतरी फ्रॉडच केला तुमच्यासोबत.
सत हां हां, मग त्यानं सर आता फोन सुद्धा उचलत, त्याचा फोन चालू आहे सर, त्याचा आणि त्याच्या मेहुण्याचा फोन चालू आहे.
हम्म हम्म.
आम्हाला लोकेशन दाखव म्हणलं तर त्यांना पण बोलायला तयार नाही सर. त्याला म्हणलं आम्हाला पत्ता वगैरे दे, जिथं पैसे पाठवलास त्याचा पत्ता दे म्हणलं तर नाही म्हणाले.
बरं बरं. बरं बरं. मराठी बोलतोय का?
हां, थोडं मराठी बोलते सर त्यानं बघा.
मराठी बोलतोय का? बरं
हां, थोडं सहकार्य करा की सर आम्हाला.
बरं बरं. ठीक आहे.
हां हां.
त्यांना गुजरातचं नाव सांगते सर आम्हाला, गुजरातची संस्था आहे म्हणते बघा.
आत गुजरातची संस्था आणि त्या संस्थेचं नाव?
न नावच सांगणार गेले सर, फक्त संस्था आहे म्हणलं आम्हाला.
अच्छा, असं का?
हा, नावच सांगत नाही. पावती वगैरे दे म्हणलं तर हम्म.
मग तुम्ही तुम्ही मग तुम्ही कसे काय पैसे दिले?
त्यांना म्हणलं काय म्हणलं सर आम्हाला, त्यांना आमच्यासोबत आलं सर त्यांना लातूरला.
हां. हं.
मग त्यांना म्हणलं तुम्ही गुजरातला येता का म्हणलं. आता बोलल्या बोलल्या त्यांनी ओळख झाली सर. आता आम्ही म्हणलो तेवढ्या लांब आम्हाला येत येणं होत नाही म्हणलं.
हं.
मग एक काम करा म्हणलं, तुम्ही मला डॉक्युमेंट वगैरे द्या म्हणलं सर. हॅलो,
बोला बोला.
डॉक्युमेंट वगैरे द्या म्हणलं तर डॉक्युमेंट वगैरे आम्ही दिलो, पैसे वगैरे दिलो नव्हतं सर. पैसे वगैरे आधार कार्ड दिलोय आणि बँकेचा अकाउंट नंबर दिलोय सर.
बरं, काय काय डॉक्युमेंट दिले तुम्ही? आधार कार्ड दिले, गोष्ट खरी आहे, पण आता माहिती आहे ना तुम्हाला फ्रॉड कसे कुठले कुठले प्रकार होतात की नाही माहिती?
हं. हं.
आधार कार्ड, पॅन कार्ड, आपला मोबाईल नंबर, ओ टी पी वगैरे कुठे शेअर करायचा नसतोय.
नाही सर तेवढं. हां हां
आणि बँकेचे तुम्ही हे झेरॉक्स पण दिले का?
हां हां नाही नाही, त्याच्या त्याला ऑनलाईनला पाठवले सर मी, त्याच्या नंबरला व्हॉट्सअपला.
खूप मोठ्या प्रमाणात स्कॅम चालू आहेत. तुमचं नाव काय बोलले?
हम्म हम्म हम्म. हा, माझं नाव राम संग संग्राम बेळसिंगे सर, तालुका उदगीर.
हां. राम.
संग्राम
सरनेम?
बेळसिंगे बेळसिंगे बेळसिंगे.
जयशिंगे.
हा, Belsinge, B E L S I N G E.
काय काय? Beshinge का?
हा, बेळसिंगे. हा, मुक्काम शेकापूर.
बेलशिंगे, शिक्कापूर का?
हा, तालुका उदगीर, जिल्हा लातूर सर.
शिक्कापूर. माझा नंबर कुठे भेटला तुम्हाला ताई?
युट्यूबवर ना सर.
बरं बरं. युट्यूबवरनं भेटला. त्याचा नंबर सांगा समोरच्याचा.
हा, समोरचा नंबर
हे नाव सांगा, नाव नाव नाव.
त्याचं नाव मुकेश कांबळे सर.
मुकेश कांबळे का?
हा
मुकेश कांबळे.
हा.
आणि कुणाकुणाकडून दहा दहा हजार रुपये घेतले?
नाही, माझं नाव म्हणजे एकाचं नाव सुकुमार भालके आहे, एकाचं नाव अभिषेक इंगळे आहे सर, आणि मी स्वतः.
हां. हां. बरं बरं. हिंदी वगैरे बोलतोय का हा?
हा, मराठीमधून पण बोलते, हिंदीमध्ये बोलते, आणि त्याच्या मेहुणा जे आहे ना तिने हिंदीमधून बोलते सर.
अच्छा अच्छा, चालेल.
हम्म.
सांगा मुकेश कांबळेचा नंबर.
दोघाचे दोघाचे बी नंबर घ्या सर. अगोदर त्या मुकेश कांबळेचा घ्या,
हम्म, सांगा नंबर.
चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस
चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस
सत्तावीस
सत्तावीस
एकावन्न शहात्तर.
एकावन्न शहात्तर का?
हा, हा नंबर उचलतच नाही सर तो.
बरं, मग दुसरा नंबर सांगा, त्याचं नाव काय?
दुसरा त्याच्या मेह त्याच्या मेहुण्याचं नाव मी म्हणजे मुकेश नावानं सेव्ह केलंय, त्याच्या मेहुण्याचा नंबर घ्या सर.
हां.
नव्याण्णव
नव्याण्णव
अं, पंचवीस
पंचवीस नव्याण्णव
नव्याण्णव अजून चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर
चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर का?
त्र्याहत्तर. हा, त्याला म्हणा सर तुम अं, मुकेश का साला आहे क्या म्हणा सर. आम्हाला त्यांना परवा दिवशी बोल त्याला परवा दिवशी बोललो सर आम्ही.
हम्म, हम्म.
मग त्या मुकेश कांबळेनं म्हणला त्यांना कशाला फोन लावला तुम्ही, त्याला का बरं डिस्टर्ब करायला म्हणलं. मग विचारलं तर त्यांना म्हणलं मुकेश अं, गुजरात मेच आहे.
हम्म.
मग कालपासून माझा नंबर ब्लॅकलिस्ट मध्ये टाकले सर त्या मुकेशच्या मेवण्यानं.
चालेल चालेल, काय बोलतोय मी ते तुमच्यासोबत फसवणूकच झाली, काय हरकत नाही त्यामध्ये, बोलतोय मी.
हा हा, त्याला त्याचं लोकेशन काढून बोला की सर.
हम्म, हम्म. चालेल.
हा, आम्हाला लोकेशन वगैरे दाखवत नाही.
बरं बरं, चालेल चालेल.
अं, कधी बोला सर आज तुम्हाला नंतर आम्ही?
करतोय मी कॉन्टॅक्ट झाला काय कर कॉल बॅक करतो तुम्हाला.
हा, thank you sir, thank you. थोडं सहकार्य करा सर.
ओके.
ओके.